नमस्कार मित्रांनो, पंढरपूर कार्तिक वारीत भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये दोन दाती काजळी खिलार खोंड आपल्याला पाहायला मिळत आहे. समोर तुम्ही पाहता कशा प्रकारे क्वालिटी आहे. काय सांगली किंमत याची?
याची किंमत सांगितली 55,000.
55,000.
हां.
शेवट सोडाचा काय होईल किंवा मागणी कुठं पण झालेली आहे काय?
हां, मागणी झाली आहे आपल्याला 45,000पर्यंत.
बरं.
आपण 50 सांगतो शेवट.
50 प्लस तरी सोडून द्यायचं.
हां, 50 प्लस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं नाव आहे राजेश अंकुश करवर. आपला मोबाईल नंबर आहे 9604500716.
गाव?
गाव पिंपरी, तालुका जिल्हा धाराशिव.
मित्रांनो, या प्रकारे मालकांचा नंबर सांगितलेला आहे. जर तुम्हाला हा वळू बैल खरेदी करायचा असेल तर तुम्ही पंढरपूर बाजारामध्ये येऊन हा वळू खरेदी करू शकता. तसेच त्यांना कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. स्वभावाला कसा आहे?
आम्हाला एकदम गरीब, कोणी पण धरावं, लहान लेकरांनी पण धरावं.
शांत शांत स्वभावाचा एकदम. लहान मुलांनी लेडीने जरी पकडलं तरी हा खोंड मारत नाही, एकदम शांत स्वभावाचा आहे.